आलू वांग्याची मोकळी अशी भाजी अशा प्रकारे केली ना की गरमागरम लुसलुशीत भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत आणि टिफिनवर सुद्धा तुम्ही मुलांना किंवा जे जाणार असतील बाहेर त्यांनासुद्धा तुम्ही टिफिनवर देऊ शकता. तुम्ही एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. चला रेसिपी बघूया. एका वाट्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि जे वांगे घेतणार आहे आपण चिरायला त्याच्या जशा आवडेल तशा फोडी करायच्या लांब वगैरे आणि त्या पाण्यामध्ये टाकायच्या. नंतर आलूचे छिलके काढून घ्यायचे. एक आलू घेतलेला आहे मीडियम साईजचा आणि त्याचे छिलके काढून त्याला जशा वाटते तशा तुम्ही फोडी करू शकता. त्या पाण्यामध्ये टाका किंवा वेगळ्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता 2 कांदे घेतले, छान त्याला बारीक चिरून घ्यायचे आणि मस्त असं फोडणीसाठी आता तेल टाकायचं. तेल गरम केलं कढईमध्ये, त्याच्यामध्ये मोहरी छान तडतडली की मस्त असं जिरं टाकायचं. जिरं वगैरे मोहरी झाली की मग मस्त फाईन चॉप केलेला कांदा मस्त असा टाकायचा फोडणीमध्ये. 2 कांदे घेतलेले आपण, तर कांदे छान असे भरपूर घ्यायचे म्हणजे भाजी छान होते. आणि याला मंद आचेवर एखादी मिनिटभर छान मस्त असं परतून घ्यायचं किंवा गुलाबी रंग येईपर्यंत, छान नरम होईपर्यंत कांदे परतून घ्यायचं. नंतर टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर मी नेहमीच टाकते कांदे शिजल्यानंतर, हे मला आवडतं म्हणून, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नका टाकू, पण छान टेस्ट येते म्हणून नक्की टाका. आता कांदे शिजल्यानंतर कोथिंबीर टाका. नंतर हळद टाकायची छोटा चम्मचने. नंतर 2 चमचे धनिया पावडर टाकलेले आहे मी. तिखट 2.5 चमचे टाकलेले आहे. तुम्ही आपल्या स्वादानुसार कमी जास्त करू शकता, भाजी जास्त असेल तर कमी जास्त तुम्ही ते करू शकता. तर याला छान एखादी मिनिटभर तरी मस्त जे तिखट, धनिया पावडर, हळद टाकलेली आहे छान परतून घ्यायचं. एखादी मिनिट तरी परतायचं, जळत नाही बिलकुल. कमी एकदम छोट्या फ्लेमवर म्हणजे मंद आचेवर हे जे सगळे जे आहे तिखट मीठ वगैरे सगळं शिजवून घ्यायचं आणि नंतर टाकायचं आहे मीठ. मीठ तुम्ही स्वादानुसार टाका. पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आणि मग छान आपलं तिखट वगैरे सगळं शिजून झालं की नंतर टाकायचे टोमॅटो. तुम्हाला सांगते मी खरंच, जर हे मसाले चांगले शिजले गेले ना की भाजी खूप छान होते. आणि भाजी आता टोमॅटो छान असे मंद आचेवर शिजू द्यायचे आणि नंतर मग आलू वांगे टाकायचे. पण काय करायचं की मग वेळ नसला ना, टिफिनला थोडं घाई होती मला, त्याच्यामुळे मग मी थोडं पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकायचं. कधी पण भाजी करत असताना गरम पाण्याचा यूज करा, तर त्या भाज्यांची जी आहे टेस्ट अजून छान येते, त्याच्यामुळे गरम पाण्याचा यूज करा. आता छान मस्त असं टोमॅटो परतून घेतलेले, तर त्याच्यामध्ये आलू वांगे जे चिरून घेतले होते आपण ते टाकायचे आणि मस्त असे परतून घ्यायचे एकदा, बघू शकता अशा प्रकारे. तर परतून घ्यायचा. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे छान असं परतून घ्यायचं. आणि आता छान वरून टाकलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर मला फार आवडते. आणि मग कढईवर ताट ठेवायचं, म्हणजे खालून भाजी जळणार पण नाही, वरून पाणी गरम होईल आणि आपली भाजी पण छान लवकर असं पाणी सुटेल.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता बघू शकता एखादी मिनिट झालेला आहे, पाणी पण वरती गरम झालं ताटावर आणि खाली पण थोडं पाणी सुटलेलं, म्हणजे त्या पाणी आणि तेलामध्येच मस्त भाजी अशी मुरलेली आहे. बघू शकत असाल तुम्ही, दिसत असेल. आणि तेच मग आता ताटावर गरम पाणी झालेलं तेच सोडून द्यायचं आणि भाजी आता पुन्हा 1-2 मिनटं छान अशी मंद आचेवर परतून घ्यायची. पटकन अशी भाजी होते, खूप टेस्टी होते. तुम्ही नक्की करून बघा, खरंच खूप आवडेल सगळ्यांना अशा प्रकारे केली तर. आता बघू शकता आपली भाजी एकदम रेडी आहे. आलू बघून घ्यायचा शिजला की नाही आणि वांगे तर पटकन शिजतातच. तर आता एक शेवटी पुन्हा एकदा कोथिंबीर टाकली मस्त आणि आता सर्व करून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही ही भाजी करू शकता, टिफिनवर देऊ शकता. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. दिसायला तर सुंदरच दिसत आहे, पण चवीला सुद्धा एक नंबर लागते. तुम्ही खरंच करून बघा आणि टिफिनवर सुद्धा देऊ शकता, म्हणजे रसा नाही काही नाही, चवसुद्धा खूप टेस्टी भारी लागते.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आणि जर फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. आणि असंच मस्त मस्त गरम गरम भातासोबत vangyachi bhaji मस्त खा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.